आई बाप जित्तेशी महारावे चरण मंदावे बायकाचे याडी बापेन जिवैती माणून बाई तांडरी बघू म्हणू कस दो बळको कोणी आपल्याला आई बाप जितेशी मारावे म्हणजे बाप कुणसो याडी कुणस चरण मंदावे बायकाचे बायकाचे म्हणजे सर्व बाप एक सबका मालिक एक ईश्वर मालक मसलमानांनी एका लांबी भक्ती करो एकेच मालकेन भजो पतिव्रता भक्ती करो आशा म्हणजे मायल लोम म्हणजे बापन त्याले मारल्यात काय लागे पाप अशा म्हणजे यारी लोम म्हणजे बाप येन मारो का लागो आशा म्हणजे मायल लोम म्हणजे बापन त्याले मारल्यात काय लागे बाप ओर मारणो आशा आहे पण आशा मर्री कोणी आशा का लालस लालतान और सर्व प्यारे भाई एक भजन स

निर्माण होईनात्मा आत्मा काय काल भी तयार निर्माण की तो भगवान कत्री ये लक्ष चौर्यासी लक्ष मी चार खाणी चरे माहिती पैदा वाळ एकवीस खाण इंडा माहिती पैदावाळ एकवीस खाण बे माहिती पैदा एकवीस खाणा स्वदेश म्हणजे जीव जंतु किडा मोकोळा माहिती पैदा एकवीस खाणा अशी एकवीस लाख ही जीव जंतु सुरुवातीला तयार होईल एकवीस लाख एकवीस एकवीस एक चौऱ्याऐंशी प जरच खाण्या म्हणजे जराच खाणे माहिती ढोल छेळी हालिया खेडिया भडिया वाघ साळिया गद्दा घोळ डुकरी कुत्री मिंडी छेळी आणि मनक्या ये एकवीस लाख जरस खाणे माईल सुरुवातीर बस मन क्या कतरा राखवी या अंदाजू येईल जरे माहिती पायद्या वेळा आपण जर खाणे मार्च जरे मायरच्या कुत्री जरेबाईल मिनी जरे माईल छेळी जरे माईल गावडी जरे माईल गदा गोड हाती ऊट वाघ भेड्या साळ्या खड्या जरे जरेमाईल पण जरे माहिती पायद्या वेळा खाणी या जे कोण फक्त एकवीस लाख र बाई मनक्या कत राखवी अंदाज हो? सेवन टोटल करा नि काही मज काम काय तू कामेलो चुग सेवन तोटल करा करानी मन क्यावी पचास एक लाख कत पचास एक हजार पचास एक हजार फक्त मनक्या जन्म पूर्ती पर अंगारी पचास हजार एकवीस लाख माहिती पचास हजार फक्त मनक्या पूर्ती पर तो आज भारतीय एकशे पस्तीस कोटीचे तो आता आत्मा कधी दिया आई पचासच लाख हजार नाही पचास हजार माहिती आज एकशे पस्तीस कोटी मनक्याच ढोर शेळी खेड्या भड्यात वागे आला गेले रे गे पचे भाई मनक्या एकशे पस्तीस कोटी यात्रा बोला कधी तयार वेगे इ बी तयार कोण किती करन के मातृभव पितृभव मातृ बिना कुणसो छेनी देव <laughs> याडी ने तैयार कीदे अब मारे आडी बाप दीजरो ओ दे गे दाम तीन बेटा ने तीन छोरी हुई दी छोरी कतरा वेगे पाच वेगे वेगी हमगे तीन भाई अब तीन भाई आम दस तयार कर लागे अब दशर बारह बार पच्चीस पच्चीस हजार दोडशे दोड शेर पांचशे पांचशेर हजार पचे बी तैयार करणु कीदो भगवान कीदो मन આવડાતા તો મન કે માંડો ભગવાન કોણ માંડો એ પછી મન જ દેવ છે પછી મન ને કડરો કોની મત કોઈ કરતા ને કડરો કોણ રે એમાં કઈ છું કરતા કળા સંત અવતાર લઈ હતા એટલે એને સમાન લોક રમેલો ખીલો ના એક થી પુના પુના

भगवाने आपण कॅर खिलवणा साहे भगवाने भगवान आपण रमाड रोज कोई दारु पिन रम रे कोई गजपाई रम रे कोई मटकाव रम रे खेती खेतीम रम रे कोई ढोरछडीम रम रे कोण उचापतीम रम रे कोई निदापतीम रम रे कोई में रम रे कोई घरे घरे रम रे कोई में रम रे कोई कमाई करेम रम रे रम रे सर रम रे नान ना की छोट रमच नाही उंदळे र में एक टिपरी री वेतरू करो छन एक टिपरी नवलेरी करू रे रमे री गयो नबलेर उतरू हड़केली गी सरी नवलेर अतरू नवलेत्रु रम छ रमन रमता हुस्फुरी वेगी पकडम तोड़ थाल करना कछ हन सरी उंदरु हुसी वेगी तोड़ थाल करना कछे जू भगवानर हुसी होगी तो एम तोड़ो फेक्ट छे येती भगवानर हुसी वेगी तोड़ नाखो येती रमो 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 तोड़ नाको अब आपणे नि तोडे छु रकाडे नी के <laughs> उ रमाड रो तोड़ताड करे सर तोड़ताड करे हा अरे चनी तोडे वाळो छे पछे आगाडी बाई ने तोड़ो छे मन के अंदर बात ये मन कळय री पण तोड़स कदी कदी आगाडी नवली रीन तोण आगे छे न वेतरू काळ दसे पछे बेतरु भुमळा जावस मन नवली कित मुळो मन नवलेरी कित मुळो आपू येन नवले री कुण दग कोणी मळरी ये राड्यार कुणु द के दे लो। के लो ए रंडवार मलच काई नऊ ले रही अब चुने काने में देती ने लोग जुने काने फसाना के लोग छोरी ने ए भाई इस्टेट पे कम एका एक आदि तो बस राजा वे जासी नी तू स्टेड माल मान की छोरी बुड़े बस थंड ने धनी कर ली <laughs> री अब कुंवारे ने से कोन लेरी तो डोकरा ने से काय बल छे काई अब छजन पदर्शिन रखो गमाना कियो पछता जाय आयो अब कोई दे नि तम ने काई नी म तो कुछ भगवान मा डोकरी रेगा मन मारनो <laughs> मारे डोकरी कोणी मरणो डोकरी <laughs> मरगी के मन के आरो खेले बिगड़ो को हमारा थे डोकरा डोकरी मरगी डोकरा वाटे पार मिटर कोई के मेन के के राम राम के भंडारी किम जान जो पन्नाला ने पछे मारे साम छके कादी पड़ी छड़ी काही बाई कसे ना मार खस की नाही तार खस की हा पण जाब एखादी वेळ देखो गळी गुंगी आची मार मेलो बेटा ना गळी गुंगी दोघ रो आच वेदी जन दारू पिपी नकरा कर मार नाको आणि बस काही गळी गुंगी देख रो आप गळी गुंगी कसे ना धोती धुवेन गेला हो <laughs> आंगाडी काही धोती धुवेच कोणी काही यार तेरे काय धोती हाथ ने साठी छडी वे कई हु धोती धोई चा उसको लागो धोती धोई कोणी बेटा तो बाटी मटरी कोणी बाटी मटरी अब तो बोडी बेटा बाटी बाडी घाल रे करता नी तो कोई देई नी कोई तानी छजन पतसी रिकाडो गमा दियो पछता वणा गी मारो अब आगे काला छे नि बाई ने दटायो धमकी देरो पटको काई मरगी बेटा तो मारो काम होगो आ बाईल लाडे ती रेगाळ लागा दवाखाना करण वन सुई गिरुळी लगान वन खुराक लगान वन आच्याचे कपडा धरान लाडे ते बाबू आवरेम काम कर मत कर पण घर पण घर जतन कर मार शान चितू मार ठसन चितू मार डेरिंग चितू आणि रेगाळ लागा जाव एरोबर काय तम डेरिंग घेऊन त्यानं भसको काही एंट्री मेटी पण मरगी ते मारो काटला निघला ते मार बापेन कोई देईनी आणि त्यामुळे तांडेम कोई फरे देईनी तांडरी मारा रंडवा મારના કોચન તાંડો પકડી પેલો હોય રોજ સાથે હાડકે કેતરા નહીં ભણભણ ભણમણ કરતો એક જાગે બેસ નહીં મીટર છે જીવડા તાલે તોલે રોયા ના બોલે શ્વાસ મળો હતો ને ભાગેરો ધન

શ્વાસ લગન લગાણ લગાણ લાગે છે સામ કેરી જનાભાઈ મીરાબાઈ એ સ્ત્રી રીતે કામ કરપ કરો જપ कर हे शरीरे ती संसार रो काम कर आणि ये श्वासे ती जप कर श्वास लगन लगन कर श्वासे मई करण जगेर उद्धार हो जगे माधव रामर नाम गोमरनाम हे घम हम तो श्वासन विचारच कोनी कर रे विचारच कोनी कर रे झा काम करता करता भगवാനെ चिंतन सुरू कर देणो आपण लाकेर स्वर नाम नामलाचाण सोडा स्व स्वादलाचानी स्वरलाचाण सोडाचा जे मई नाम जय भगवान भगवാനെ चिंतन रो नाम काम करता करता नाम बाटी करता करता नाम निना करता करता नाम धणो धोता धोता नाम देखो देसार कतिरतोस काही यश म्हस यश किटकिट आहे नी कीटकीट रे न ओरघर दळ्री ओरग्रेम रोग भराय नाही श्वास काही लगन लगाण रे तो घर उपणस ओन लक्ष्मी कै जाव समजू दुधीने घणू उपडस बाटी सेपाक बनाता बनाता स्वासम लगन लगन लगाणो अन श्वास लगन लगाता लगाता स्वासे बाटी बनाना की सेपाक उ स्वास में लगन लगान घरे में लोको नु वाडन कर देनो देखा ते मारे मालिक बिगड़स काई तुम्हार पति तरी तेने तकलीफ दस काई अवडी शक्तिस ते मार बाई पण तमने वापर करत कोनी वापर करत कोनी हालो झा ई हाते में ताकत तुम्हारे हातेर में लक्ष्मीर राहते भगवान शक्ती भरमेलोच पण लक्ष्मीने हाते वापर करतो तू कोणी यार मग तो कणा कॅन चलो पण ध्यान छेन तमने छक छिन को भगवाड्याने बाला निदेमय ती उठते सात भगाडवर रो करायची आहे बा म्हण ध्यान करीत तर मला कुळदेव ध्यान करो कुळदेव नामे ध्यान करो नाम नामलोन उलास येते हरिक येते आणि हरिके ती काम करीची आहे ओच कुळदेर नामले अंगार सळ द्यायची चुलेमयी ओच कुळोदर नामले आणि हातेर हातेमयी ओज स्कूल देर नाम ले तानी पाणी मेल देई छे पाणी मेल देई चाय ओज स्कूल देव नाम ले ताने पाणी भरलाई चाय ओज कुलू देर नाम ले तानी सेवा कोणाई चाय अन ओज स्कूल दे कुलदेव नाम ले तानी वार्डन कर दे चे आए देखा तुम्हारे घरे में भाई बदलो छे कई जोई वो छे कई जटणी दवाणी बिगड़ छे कई ससु बुडू लड़ाई वो छे कई असी भई लागे घर में से पा वा वा कर वाणी एन खरा वाणी कोणू कस तांडो मोटो होस कर पण ये वाता कडरी री कोनी का त सतगुरु साम कीच कोनी तो तमे काई करालो छो आता ता तो कोई सुद्दगुरु वासु या सापडे ना सोवे धरावे थे पाए आदिया सीमा दिनेश जाधव पोती वत्र पेती ए श्वासेर भजने बदल हा एकाउट ए पर भगवान दे धन्यवाद <laughs> और हादिके बनी चल सुरुवात चालू री सुरुवात ते सारो अवरो मोटो स्वासे भई ताकत छ श्वास भगवान रो धन छ आपण लेन छोड़ रे ऊ निर्दोष आ निर्दोष है जानकी दे तो तुम्हारे माई दोष क्यों आई दिए दोष क्यों हरि भजन को मांगे तूगे माले पाचा वाले ओरे भरोसे पे खा लो मा गाना आ भाई ना सारे मायवा रे सा मारा

તાશપકડ બીપડ છે પેરણીમાં ઊભી ફળે ને આવશે અને પાસ તાસ છોડતા છેટી ચલો ગો તું ડવરાકડાવી વે જાવ કે ત્રણ તાસ પકડ રે તાસ પકડ तास पकडन कतानी फळेना फळे हाय जान आम तास पकडन चणी कतानी परेशान छे परेशानी कताडी परवईयो साधु संत विचार ढानडकडी जाय ढानडकडी चाहे आम आडो जाणो हा मेऊ पर आ रामश्यामा बाई बारा पर वाह एक एकलो पेट्रोल आवे जमा राधे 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 सारा ओ जणई कुडी कच कुडी ई कुडी के रेच मारो का नाम मन खूब प्यारो छ कुडी ए नवरी आत्मा है नवरा दोगे जाती निरंतरा कुडी च राधा और कृष्ण च श्वासो स्वास आत्मा नी कुडी नित्यम कृष्णा जप करा कृष्णा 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 कोण राधा राधा नित्यम ध्यान कराच ना कृष्णकच घडी घडी राधा राधे राधे का राधा तुची करण मार शांस म्हणजे कुडीच करण वर श्यान्स कुडीच करण हात पड रोचू कुडी माई जर कुडीच न रो श्वास काय करे करण वर दो नातो दैरो नातो रे घायच

કાંદડી સતારી કલાગો ઝોકા ખાતી આવશે ની તરી નકરા વતાવ છે કળે નહીં ઓને હેટે ઉચે ભાઈ પણ ડરમન ગણે લઘુ રોય હાથ રોક ડુંડો માટે આવશે ઓન હાથમાં કંઈ છે નહીં ડુંડો ડુંડો માટી આવશે છેની હાથ ને ઢોલકમાં જ આવશે નાંદ કરું કરું ઝોકે ઝાકે રહ્યો ભાઈ મન ડરમની એ લોકરુ ડરમની એ લઘુર હા

ચસ્તન તના આ ભાઈ વા એ લોકો રો ઘણો સાચર હોય એ ભાઈ વા ઘર મારા ઘર એ લોકો રો મારો કાના માન લાગે રો એ ભાઈ મારા ઘર મારા ઘર એક લંગડો હા આન બેટો કન બના તાંગેરો નાચસ તન તન એ લોકો રો ઘણો સાસરો એ ભાઈ મન ડરમન ઘણી લોકો રો આ તારો કોની બેરે માટીને તરી સામોડો ધ્યાન લગાના गटगट गड़ हाला हलार बाई पण धर्मन घणे आणि येलोक च मुंडी ती ऊपर मुंडी ती उभर येलोक च मुंडी ती ऊपर मुंडी ती उभर कानेन दि काय नि कानेन आखी नाट आहे नि आखी नाट पण देखता गदगद करी कानेन दि काय नि पण ही सारे तीच देखूरच

ये लोगो ने कंट्रोल किदे जना ये देशे देख जगे माई अंबर वेगे अम्बर इ वा डामे अमार नी रा मुंडो सामने ना आपडरो कोनी तो आकी ने कान कना सुधरी मुंडो ई खाऊ वो खाऊ काई काची खाऊ बाकी खाऊ खाऊ खाऊच करतो मुंडो कतरा खाओ तन कतरा किनी को कोई जी खाऊच के रो खाऊस हा करताणी एक पोडा बोल कन करेस मन એક દર રૂપાડો અભરું છું જ્યારે બાદ સંતોષ મહારાજ ગયા તો પ્રાર્થના કરું છું તાંડરો વેગો પૂડો બસ દારૂ પીલે ને વેરો ખસ કિમ જંદારો રંડવા ખાટો પડસ કિમ જંદ